आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेडकोच्या वतीने एकवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान डोंगरे वसतिगृह मैदान येथे भव्य असे गृह प्रदर्शन मांडले आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन गुरुवारी मान्यवरांच्या हस्ते होणार असले तरी गुरुवारी सकाळपासूनच या प्रदर्शनाला ग्राहकांनी भेट देण्यास सुरुवात केली आहे. नरेडको पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
मी भूषण एकनाथ महाजन, को कन्व्हेनर, होमेथॉन दोन हजार तेवीस. मला इथे आज सांगण्यास विशेष आनंद होतो आहे की मागच्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षी नरेडकोने एक भव्यदिव्य असं गृहप्रदर्शन होमेथॉनच्या माध्यमातून इथे सर्व ग्राहकांसाठी ठेवलेलं आहे. यात अतिशय भव्यदिव्य असे पाच प्रकारचे डोम इथे आम्ही ठेवले असून लोकांची गर्दी जरी झाली तरी त्यांना अतिशय सहज पद्धती पद्धतीने हे डोम्स पाहता येतील, स्टॉल्स पाहता येतील, याकरता आम्ही भव्यदिव्य पॅसेज इथे क्रिएट केलेले आहेत. यात पंधरा लाखापासून तर पाच कोटीपर्यंतची घर उपलब्ध करून दिलेली आहे. यात पहिल्यांदाच प्लॉ ग्राहकांच्या मा मागणीनुसार प्लॉट लेआउट्स पण आम्ही इथे प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. यात प्रथमच मुंबई, पुणे, त्याचप्रमाणे विदर्भातील काही शहरांची बिल्डिंग्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तरी सर्व ग्राहकांना मी इथे आमंत्रित करतो आणि त्यांनी ह्या गृहप्रदर्शनाचा निश्चितच लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपला सर्वांचा नरेडको होमेथॉन इथे स्वागत आहे. जरी औपचारिक उद्घाटन समारंभ संध्याकाळी पाच वाजता प्रमुख पाहुण्याच्या हस्ते होणार आहे, तरी देखील सकाळी दहा वाजेपासून आम्ही ग्राहकांसाठी दालन उद्घाट सुरू केलेलं आहे. तर नाशिककरांना ह्या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा, मोठ्या संख्येने उपस्थित व्हावा आणि आपल्या स्वप्नाची घरं पूर्ण करावे. धन्यवाद.
प्रारंभ आज संध्याकाळी नाशिकमधील अधिकारी मान्यवरांच्या हस्ते होत आहे, परंतु आज सकाळपासूनच होमेथॉन प्रदर्शन हे नाशिकमधील नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांनी आज पहिल्या दिवसापासूनच या प्रदर्शनाला अत्यंत उत्स्फूर्त आणि उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. कारण की हे उत्तर महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठं गृहप्रदर्शन असल्यामुळे नागरिकांचा उत्साह, नाशिककरांचा उत्साह सुद्धा ओसंडून वाहत आहे आणि आज संध्याकाळी उद्घाटनाला पण तितकीच गर्दी होईल अशी मला आशा वाटते.